नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. या बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय दुःखद बातमी, ती म्हणजे आमचे इंडिया टुडे टीव्हीचे, आज तकचे आणि मुंबई तकचे आमचे वरिष्ठ सहकारी पंकज खेळकर यांचं पुण्यात काल हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालेलं आहे. उद्या त्यांच्यावर पुण्यात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. पंकज सरांनी मागच्या अनेक वर्षांपासून आज तक इंडिया टुडेमध्ये काम केलेलं आहे. 1997 पासून ते आज तकची सोबत करता आहेत. आधी एक स्ट्रिंजर म्हणून आणि त्यानंतर करस्पॉन्डंट म्हणून ते काम करता राहिले. पुण्यामधल्या पत्रकारांसाठी ते खूपच जवळचे होते, मित्रासारखे होते. वयानं मोठे असले, अनुभवाने मोठे असले तरीसुद्धा सर्वांना खूप सांभाळून घेणारे, सगळ्यांच्या सोबत काम करणारे असे सहकारी म्हणून त्यांची ओळख होती. कुठलाही विषय असो, पंकज सर फील्डवर जाऊन इंटरव्ह्यू घेणं, बातम्यांचं वार्तांकन करणं हे अगदी हिरिरीने करायचे आणि महत्त्वाचं म्हणजे कधीही विचारा तर बातमीसाठी आणि मदतीसाठी ते तयार असायचे. मुंबई तक, आज तक आणि इंडिया टुडे ग्रुपकडनं पंकज सरांना श्रद्धांजली. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे भाजपची काल जी दिल्लीमध्ये बैठक झाली त्या संदर्भातली. भाजपच्या या बैठकीमध्ये महाराष्ट्राच्या संदर्भात निश्चितच चर्चा झालेली असणार आहे. याचं कारण म्हणजे महाराष्ट्रातले महत्त्वाचे नेते हे काल भाजपच्या दिल्लीतल्या बैठकीमध्ये होते. महत्त्वाचं आहे ते म्हणजे आज अगदी रात्रीपर्यंत भाजपकडनं अजून देशभरातल्या आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रातल्या जागांच्या संदर्भातले काही निर्णय जे आहेत ते जाहीर केले जाऊ शकतात. उमेदवारांच्या नावाची घोषणा केली जाऊ शकते असं म्हटलं जात आहे. सगळ्यात जास्त चर्चा होते आहे ती दोन नावांची. याच्यात या उमेदवारांमध्ये, भाजपच्या उमेदवारांमध्ये नावं कोणाची असणार याच्यामध्ये दोन नावांची चर्चा सर्वाधिक आहे. एक आहे त्या म्हणजे pankaja munde. पंकजा मुंडेंना बीडमधनं लोकसभेची उमेदवारी मिळणार का या संदर्भामधली गोष्ट आज किंवा येत्या काही दिवसांमध्ये क्लिअर होऊ शकेल. पण पहिल्या यादीमध्ये pankaja munde यांचं नाव असणार का? मागच्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीनं चर्चा सुरू आहे त्याच्यानुसार प्रीतम मुंडे यांच्याऐवजी pankaja munde यांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात भाजपकडनं उतरवलं जाण्याची शक्यता आहे. pankaja munde यांना जरी प्रीतम मुंडे यांच्या जागेवरनं लढायचं नसलं तरी सुद्धा बीडमधनंच त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली जाऊ शकते असं भाजपमधनं अंतर्गत चर्चेचा एक सूर आहे. याच पार्श्वभूमीवर आज जर का भाजपनं यादी जाहीर केली आपल्या उमेदवारांची तर त्यात पंकजा मुंडेंचं नाव असणार का हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तसंच नितीन गडकरी यांच्या नावाची खूप जास्त चर्चा झाली होती, कारण भाजपनं जी 195 नावांची पहिली यादी जाहीर केली होती त्यात नितीन गडकरींचं नाव नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये आता जर का महाराष्ट्राच्या उमेदवारांच्या संदर्भामध्ये निर्णय जर भाजपनं आज जाहीर केला किंवा येत्या काही दिवसात जाहीर केला, पहिली महाराष्ट्रातली भाजपच्या उमेदवारांची यादी जाहीर समोर आली तर त्यात नितीन गडकरी यांचं नाव असणार का हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. या दोन नावांची सातत्यानं चर्चा होत आलेली आहे. विशेषत्वानं नितीन गडकरींच्या नावाच्या संदर्भामध्ये विरोधकांनी ज्या पद्धतीनं भाजपवर टीका केली होती आणि महत्त्वाचं म्हणजे थेट उद्धव ठाकरेंनीच नितीन गडकरींना निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडनं लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची ऑफर दिली होती. महाविकास आघाडी तुम्हाला निवडून आणेल असं म्हटलं होतं. त्या नितीन गडकरींच्या नावाच्या बद्दल भाजप नेमका कसा विचार करतो हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जी सातत्यानं चर्चा सुरू आहे त्यानुसार नितीन गडकरी यांच्या दृष्टीनं भाजप काही वेगळा निर्णय घेणार का, त्यांना उमेदवारी दिली जाणार का, इतका टोकाची चर्चा सध्या सुरू आहे. या पार्श्वभूमीवर पहिल्या यादीमध्ये नितीन गडकरी यांचं नाव असणार का हा महत्त्वाचा मुद्दा राहतो. या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे तो म्हणजे महाराष्ट्रातल्या या भाजपच्या यादीच्या अनुषंगानं कोणाकोणाला संधी मिळणार याच्याबद्दलची. भाजपनं खरं तर याच्याही आधी देशपातळीवर एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, ते म्हणजे की कशा पद्धतीनं महाराष्ट्र असो किंवा देशभरामध्ये असो जे राज्यसभेतले खासदार आहेत त्यांना संधी दिली जाऊ शकते. पियुष गोयल यांच्या नावाची सर्वाधिक चर्चा सुरू आहे. पियुष गोयल यांना उमेदवारी दिली जाऊ शकते महाराष्ट्रातनं. आता ती मुंबईतनं मिळणार की महाराष्ट्राच्या इतर कुठल्या कोपऱ्यातनं मिळणार किंवा इतर कुठल्या भागातनं मिळणार हा एक महत्त्वाचा मुद्दा राहील. पण पियुष गोयल यांचं नाव या पहिल्या यादीमध्ये आहे का हा एक महत्त्वाचा मुद्दा राहील. तसंच नारायण राणे यांनी निवडणूक लढवण्यासाठीची तयारी दर्शवलेली असली तरी सुद्धा मनोमन नारायण राणे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरायचं नाही, त्यांना आपल्या कुटुंबातल्या कोणाला तरी तिकीट मिळावं असं म्हटलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा निवडणुकीवरनं भाजप आणि शिवसेनेमध्ये ज्या पद्धतीनं वाद रंगलेला आहे त्याच पद्धतीनं जर आपण पाहिलं तर नारायण राणे यांच्या नावाची घोषणा या पहिल्या यादीमध्ये होणार का हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तसंच कशा पद्धतीनं आणि कुठले उमेदवारांची नावं आज घेतली जाणार, ज्यावरनं कुठले मतदारसंघ आहेत हे भाजप आपल्याकडे ठेवणार या गोष्टींचा उलगडा सुद्धा होऊ शकतो. आता महाराष्ट्रामध्ये एक गोष्ट अशी म्हटली जाते ती म्हणजे की उमेदवारांच्या नावांच्यावरनं काही महत्त्वाचे फेरबदल हे होऊ शकतात. महायुतीमध्ये जसं आपण पाहिलेलं आहे त्याप्रमाणे एकत्र आलेले सगळ्या पक्षांमध्ये काही फारसा आलबेल नाही. अगदी काल एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये विजय शिवतारे यांनी ज्या पद्धतीनं विरोध केलेला आहे पवार कुटुंबियांना, ajit pawar यांच्यासाठी ते एक प्रकारे आव्हान मानण्यात येत आहे. अशा परिस्थितीमध्ये भाजपकडनं कशा नावांची यादी जाहीर केली जाते, कारण अंतर्गत कुरबुरी एवढ्या मोठ्या आहेत की त्यामुळेच कुणाची नाव घेतलं नाही किंवा कुणाचं नाव घेतलं म्हणून महायुतीतल्या तीनही पक्षातल्या कुणालाही दुखावता येणार नाही, कारण मतपरिवर्तन किंवा मतांची बेगमी करण्यासाठीचं आव्हान हे भाजपसमोर राहणार आहे. जर आपण पाहिलं तर देशपातळीवर राजस्थान असेल किंवा काही देशातले इतर भाग असतील, ज्यांना उमेदवारी मिळण्याची आशा होती, अपेक्षा होती आणि उमेदवारी मिळाली नाही, अशांनी काँग्रेसची वाट धरलेली आहे. अर्थात असे निवडून आलेले उमेदवार पुन्हा एकदा काँग्रेसचा हात सोडून मग भाजपच्या वाटेवर जाताना किंवा भाजपला साथ देताना पाहिलेले आहेत. पण तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये जेव्हा यादी जाहीर केली जाईल, भाजपवर सुद्धा एक प्रकारचा दबाव असणार आहे, ते म्हणजे की जास्तीत जास्त लोकांना नाराज न करण्याच्या संदर्भामधले निर्णय घेतले गेले पाहिजेत. जशी ही नाराजी पक्षांतर्गत ओढवली गेली नाही पाहिजे, तशीच ती नाराजी आपल्या मित्रपक्षातल्या उमेदवारांच्या बद्दलही नसली पाहिजे. हा प्रयत्न भाजपचा राहील असं देखील म्हटलं जात आहे या पहिल्या यादीच्या अनुषंगानं. एक चर्चा सातत्यानं होत राहिलेली आहे ती म्हणजे की शिवसेनेचे काही उमेदवार जे आहेत, म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे, हे भाजपच्या कमळाच्या तिकिटावर लढले जातील. त्यामुळे आजच्या म्हणजे जर आज किंवा येत्या दिवसांमध्ये यादी जाहीर झाली तर शिवसेनेकडच्या इच्छुक उमेदवारांपैकी किती जणांना संधी दिली जाते, पहिल्या यादीत कोणाचं नाव येतं का, हा एक महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. अर्थात 48 48 जागांच्या संदर्भातली ही यादी काही नसणार आहे, टप्प्याटप्प्यानं यादी जाहीर केली जाईल. पण या यादीमध्ये नेमकी कोणाची नावं आहेत याच्यावरनं ही गोष्ट स्पष्ट होणार आहे, ती म्हणजे भाजपच्या कमळाच्या चिन्हावर किती जण लढण्यासाठी इच्छुक आहेत किंवा किती जणांना भाजपकडनं संधी दिलेली आहे. पण एक महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग बातमी आज समोर आलेली आहे, सकाळ वर्तमानपत्रामध्ये समोर आलेली आहे, ज्याच्यामध्ये ज्येष्ठ पत्रकार मृणालिनी नानिवडेकर यांनी एक महत्त्वाचा उल्लेख केलेला आहे, ते म्हणजे की भाजप मुंबईमधले लोकसभा मतदारसंघ याच्यावर कॉन्सन्ट्रेट करेल आणि शिवसेनेच्या शिंदे गटाला ठाण्यातल्या लोकसभा मतदारसंघामधनं निवडणुकीच्या साठीची जी रणनीती आहे त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करावं लागणार आहे. अतिशय इंटरेस्टिंग बातमी आहे. खरं तर या बातमीमध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा सुद्धा आहे, तो असा की जसं आपण म्हटलेलं आहे की शिवसेनेचे काही उमेदवार हे भाजपच्या कमळाच्या चिन्हावर लढवू शकतात, तशाच पद्धतीने यात असाही उल्लेख करण्यात आलेला आहे, ते म्हणजे की भाजपची काही नावं जी आहेत ती शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढू शकते, निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतं. पण त्याचबरोबर आणखीन एक बातमी समोर आलेली आहे, ते म्हणजे की जर अशा गोष्टी साध्य नाही झाल्या तर भाजपकडनं शिवसेनेला ज्या जागा दिल्या जातील, एकनाथ शिंदेना ज्या जागा दिल्या जातील, तिथनं उमेदवार कोण असायला हवा, उमेदवार कोणाचा असायला हवा याच्याबद्दलचा निर्णय हा भाजपकडनं घेतला जाईल, याच्याबद्दलची चर्चा ही सर्वाधिक आहे. पण आधी ज्या मृणालिनी नानिवडेकर यांनी जी बातमी दिलेली आहे तो अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, ते म्हणजे की मुंबईमध्ये ठाकरेंना रोखण्यासाठी भाजप मुंबईतल्या लोकसभा मतदारसंघांवर कॉन्सन्ट्रेट करणार आहे. असं जर असेल तर मग मिलिंद देवरा यांना दक्षिण मुंबईमधनं निवडणुकीच्या रिंगणात उतरता येणार नाही. त्यांचा आत्ताच पक्षप्रवेश झालेला आहे शिवसेनेमध्ये, त्यांना राज्यसभेच्या संदर्भातली उमेदवारी आणि राज्यसभेची खासदारकी मिळालेली आहे.
आणि दुसरीकडे त्यांना दक्षिण मुंबईमधनं उमेदवारी हवी आहे. अशी परिस्थिती असताना सुद्धा आता ही बातमी येणं काहीसं मुंबईमध्ये इच्छुक असलेल्या जे काही उमेदवार आहेत शिवसेनेचे, अशा उमेदवारांसाठी ही काहीशी चिंतेची गोष्ट आहे. विशेष म्हणजे राहुल शेवाळे यांच्या दृष्टीने सुद्धा हा उल्लेख करता येईल. गजानन कीर्तीकर यांचा उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये तिथं ठाकरे गटानं आपला उमेदवार जाहीर केलेला आहे. ramdas kadam यांना आपल्या मुलासाठी तिथनं उमेदवारी हवी होती. गजानन कीर्तीकर आणि ramdas kadam असा पक्षातला संघर्ष हा उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला होता. पण हा उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ सुद्धा भाजप शिवसेनेला न देता स्वतःकडे ठेवून घेईल किंवा मग भाजपनेच रेकमेंड केलेला उमेदवार जो आहे तो या लोकसभा मतदारसंघातनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवला जाईल असं म्हटलं जात आहे. मुंबईच्या संदर्भामध्ये हे आपण थोडंसं म्हटलेलं आहे, पण मृणालिनी नानिवडेकर यांच्या या बातमीतले काही महत्त्वाचे पॉइंट सांगितले पाहिजेत, ते म्हणजे की ज्या पद्धतीने ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेला दिला जाणार आहे आणि दक्षिण मध्य मुंबईचा अपवाद वगळता पाचही जागा या भाजप लढवेल अशी माहिती त्यांनी या बातमीमध्ये दिलेली आहे. म्हणजे राहुल शेवाळे यांचा लोकसभा मतदारसंघ हा त्यांच्यासाठी सेफ आहे असं म्हणूयात की त्यांना उमेदवारी मिळवण्यासाठी सेफ आहे असा याचा अर्थ आपण काढू शकतो. त्यात पुढचा असाही मुद्दा म्हटलेला आहे, ते म्हणजे उत्तर पश्चिम मुंबईचे खासदार गजानन कीर्तीकर आणि यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटामध्येच कशा पद्धतीचा संघर्ष झाला होता याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. पण या मतदारसंघात जिंकून येणारा चेहरा नसल्यानं शिंदेनाही या जागेसाठीचा आग्रह सोडून दिला आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघासाठी ठाकरेंच्या अमोल कीर्तीकरांच्या समोर भाजपचा उमेदवार असणार का असा प्रश्न या माहितीमुळे उपस्थित होतो आहे. म्हणजेच उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ जो आहे तो शिवसेनेकडनं सोडला जाणार असल्याची माहिती यातनं दिलेली आहे, कारण उमेदवारच नसल्यामुळे हा मतदारसंघ सोडला जाईल असं म्हटलेलं आहे. कोकण टापूतल्या शिवसेनेचं जे प्राबल्य आहे कोकणमधलं ते लक्षात घेऊन कुठेतरी कोकणावरचा भर हा किंवा कोकणामध्ये जागा या एकनाथ शिंदेंना दिल्या गेल्या पाहिजेत यासाठीचा आग्रह जो आहे तो एकनाथ शिंदेंनी केलेला आहे. साहजिकच ramdas kadam यांची जी समोर आलेली नाराजी आहे यावरूनच एकनाथ शिंदेकडनं हा प्रयत्न केला गेल्याचं देखील म्हटलं जात आहे. ramdas kadam यांनी असं देखील म्हटलं होतं ते म्हणजे की ज्या पद्धतीनं सातत्यानं आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, ज्या पद्धतीनं भाजपकडनं काम केलं जात आहे, हा इशारा आहे ते म्हणजे की कशा पद्धतीनं भाजप रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा असेल किंवा मग रायगड लोकसभा मतदारसंघ असेल जो राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनील तटकरे जिथून खासदार आहेत, या लोकसभा मतदारसंघांमध्ये विशेष म्हणजे लक्ष ठेवून आहे भाजप, पण भाजपनं जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्या दृष्टीनं किंवा ज्या विद्यमान पक्षाचे खासदार आहेत, जे विद्यमान खासदार ज्या पक्षाचे आहेत त्यांना निवडणुकीचं तिकीट देण्यावर भर दिला पाहिजे. उगीच तिथं अशा पद्धतीनं कामं करून किंवा उमेदवार उतरवून गोंधळ घालू नये असं ramdas kadam आंचं म्हणणं होतं आणि याच्यात केंद्रीय नेतृत्वानं लक्ष घालावं असं म्हटलं होतं आणि वेळ आल्यावर Eknath Shinde यांच्याशी आपण चर्चा करणार असल्याचं सुद्धा ramdas kadam म्हटले होते. कुठेतरी या चर्चा झालेल्या आहेत, याच्या संदर्भामध्ये हालचाली सुद्धा झाल्याचं या बातमीतनं आपण लक्षात घेऊ शकतो. तसंच ज्या पद्धतीनं शिंदेंच्या आणखीन काही मतदारसंघांवर सुद्धा भाजपकडनं चेहरे दिले जाण्याची शक्यता असल्याचं याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. असंही म्हटलेलं आहे की सोयीचे मतदारसंघ मिळणार असा एक बॉक्स दिलेला आहे. भाजपनं 20 जागांवरचे उमेदवार निश्चित केलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसनं कोणताही अन्याय होणार नाही आणि मतदारसंघ म्हणजे जे त्यांना शक्य आहेत किंवा जे जिथून ते निवडून येतील असे मतदारसंघांमध्ये मतदारसंघ हे राष्ट्रवादी काँग्रेसला म्हणजेच ajit pawar गटाला मिळण्याची शक्यता असल्याचं सुद्धा या बातमीत म्हटलेलं आहे. तसंच इथं असं देखील म्हटलेलं आहे की भाजपच्या काही चेहऱ्यांना सामावून घेण्याची शिंदे गटानं तयारी दाखवली आहे. 2 जागांवर भाजप त्यांचे उमेदवार शिंदेंना देऊ शकेल असं सांगण्यात येत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये Eknath शिंदेंना 13 जागा या दिल्या जाऊ शकतील आणि अजितदादांना 4 जागा दिल्या जातील असं म्हटलेलं आहे आणि भाजप 31 जागांवर निवडणूक लढवेल. म्हणजे साधारण 18 ते 22 जागांची मागणी ही एकनाथ शिंदेंची आहे आणि अशा परिस्थितीमध्ये Eknath शिंदेंना जर भाजपच्या काही चेहऱ्यांना सामावून घेतलं गेलं तर मग मात्र 13 जागा दिल्या जातील असं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. साहजिकच जर आपण पाहिलं तर आणखीन सुद्धा काही नावांची चर्चा सुरू होते, म्हणजे नाशिक लोकसभा मतदारसंघ असेल किंवा म्हणजे हेमंत गोडसे यांना तिथं छगन भुजबळ यांनीही नाराजी दर्शवलेली आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर छगन भुजबळांच्यासह आणखीन काही नेत्यांनी तिथं हेमंत गोडसे यांच्या संदर्भामध्ये नाराजी दर्शवलेली आहे. असं पाहता नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा भाजप हा आपल्याकडे ठेवण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. कशा पद्धतीनं या लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं गोष्टी घडतील याचा उलगडा मात्र भाजपची पहिली यादी आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होतील असं म्हटलं आहे. साधारण 22 या नावांची यादी भाजपकडनं आज जाहीर केली जाईल असं म्हटलं जात आहे. म्हणजे आज काल बैठक झाल्यामुळे आज ही नावं समोर येण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. जर भाजप 31 ते 32 जागांवर लढणार असेल तर मग 20 जागांच्या संदर्भातली ही यादी समोर येण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये नावांवरून Eknath शिंदेचे जे उमेदवार आहेत किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतले जे लोक आहेत ते भाजपच्या कमळावर लढतील का याच्याबद्दलची गोष्ट स्पष्ट होईल. जसं दक्षिण मध्य मुंबईचा उल्लेख करण्यात आलेला आहे, दक्षिण मध्य मुंबई एक म्हणजे मुंबईतला हा एक मेव मतदारसंघ सोडला तर बाकीचे सगळे पाचीच्या पाची लोकसभा मतदारसंघ हे भाजप स्वतःकडे ठेवणार असेल तर मग राहुल शेवाळे हे भाजपच्या तिकिटावर लढणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा होतो. अर्थात गोष्टी स्पष्ट होण्यासाठी आपल्याला भाजपच्या पहिल्या यादीची वाट पाहावी लागणार आहे, हा मुद्दाही तितकाच खरा आहे. पुढच्या बातमीकडे वळूया. ही बातमी आहे ती म्हणजे मराठा आरक्षणाच्या संदर्भातली. मराठा आरक्षण आता सरसकट सगळ्यांना मिळेल अशी घोषणा करण्यात आली होती आणि त्यासाठी गुलालही उधळण्यात आला होता. पण मराठा आरक्षण काही सरसकट सगळ्यांना मिळणार नाही ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. अगदीच जी पुण्यातनं बातमी आलेली आहे त्याच्यानुसार मराठा आरक्षणासाठी नॉन क्रीमी लेअरचं सर्टिफिकेट अत्यंत महत्त्वाचं आहे. सरकारी सेवा किंवा शैक्षणिक संस्थांमधलं जे आरक्षण आहे ते या नॉन क्रीमी लेअरच्या सर्टिफिकेटवर अवलंबून असणार आहे. म्हणजे सरसकट सगळ्यांना मराठा आरक्षण देण्यात आलेलं नाहीये. ज्यांचं वार्षिक उत्पन्न हे 8 लाखांपर्यंत आहे अशांनाच या शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षण देण्यात येणार आहे. ही गोष्ट इथं स्पष्ट करायला हवी. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे काही आंदोलन झालं होतं, ज्या काही हिंसक घटना घडल्या होत्या त्याची SIT चौकशी करण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यात आला होता. जे Manoj Jarange पाटील यांचं जे आंदोलन आहे त्याची SIT चौकशी होणार होती. या चौकशी समितीची स्थापना करण्यात आलेली आहे आणि ज्याच्यामध्ये शहर पोलीस आयुक्त, नाशिकचे जे शहर पोलीस आयुक्त आहेत संदीप कर्णिक यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे. ही समिती 3 महिन्यात अहवाल सादर करणार आहे. आमदार आशिष शेलार यांनी या सगळ्या संदर्भामध्ये विधिमंडळाच्या अंतरिम अर्थसंकल्पाच्या अधिवेशन जे आहे त्याच्यामध्ये मागणी केली होती. त्याच्यानंतर आता ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे. 3 महिन्यांचा कालावधी म्हणजे साधारण विधानसभा निवडणुकीच्या आधी हा अहवाल येणं अपेक्षित आहे. तर याच दृष्टीनं जर आपण पाहिलं तर मराठा आरक्षणाच्या संदर्भातले 2 महत्त्वाचे मुद्दे आज समोर आलेले आहेत. पण नॉन क्रिमी लेअरचं सर्टिफिकेट लागणार आहे याच्यावर Manoj Jarange पाटील यांची प्रतिक्रिया काय असणार आहे, तसंच मराठा आरक्षणासंदर्भामधले जे प्रमुख नेते आहेत त्यांचं म्हणणं काय असणार आहे, हा मुद्दा महत्त्वाचा राहणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे भारत जोडो न्याययात्रेच्या संदर्भातली. भारत जोडो न्याययात्रा आज महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की भारत जोडो न्याययात्रेकडे सगळ्यांचं लक्ष आहे. राजकीय दृष्टिकोनातनं या न्याययात्रेकडे सगळ्यांचं लक्ष आहे. त्याचं कारण म्हणजे भारत जोडो यात्रेतनं विदर्भामध्ये जेव्हा आली होती तेव्हा बरीच चर्चा सुद्धा झाली होती, बरेच वाद विवाद सुद्धा झाले होते आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की याच्यावरनं महाराष्ट्रातलं राजकारण सुद्धा तापलं होतं. लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू व्हायला अवघे काही दिवस आहेत, म्हणजे लोकसभा निवडणूक लागण्यासाठी अवघे काही दिवस शिल्लक आहेत. इथं लोकसभा निवडणुकीच्या वरनं चांगलंच रणकंदन हे महाराष्ट्रामध्ये सुरू असल्याचं आपण पाहतो आहे. जागा वाटप असेल किंवा मग मतदारसंघ असेल याच्यावरनं अंतर्गत कलह वाढलेले आहेत. काँग्रेसमधली अंतर्गत नाराजी सुद्धा समोर आलेली आहे. अशा पार्श्वभूमीवर Rahul Gandhi हे महाराष्ट्रात असणार आहेत आणि मुंबईत असणार आहेत. म्हणूनच ही जी भारत जोडो न्याय यात्रा आहे ती अत्यंत महत्त्वाची ठरते किंवा त्या दृष्टीनं त्याकडे पाहिलं पाहिजे. या भारत जोडो न्याय यात्रा आज दुपारी महाराष्ट्रामध्ये दाखल होईल. 13 मार्चला म्हणजे उद्या धुळे मालेगाव असेल, 14 मार्चला नाशिकमध्ये, 15 मार्चला पालघर ठाणे असा प्रवास करत 16 मार्चला मुंबईमध्ये ही भारत जोडो न्याय यात्रा दाखल होणार आहे आणि 17 मार्चला दादरच्या शिवाजी पार्कमध्ये भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप होणार आहे. यासाठी या जे शिवाजी पार्कचं मैदान आहे तिथं सभा होणार आहे. या सभेच्या अनुषंगानं किंवा तिथं या भारत जोडो न्याय यात्रेचा जो समारोप होणार आहे त्याच्यासाठी या मैदानाची परवानगी मागण्यासाठी काल काँग्रेसच्या नेत्यांनी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांची काल भेट घेतली आणि परवानगी सुद्धा मागितलेली आहे. तसंच काँग्रेसच्या नेत्यांनी काल या मैदानाची, या सभास्थळाची पाहणी सुद्धा केलेली आहे. कशा पद्धतीचं आयोजन करता येईल या सगळ्या संदर्भातले गोष्टी ठरवण्यात येत आहेत काँग्रेसच्या पातळीवर. पण भारत जोडो न्याय यात्रा एक प्रकारे आपण म्हणूयात की Rahul Gandhi महाराष्ट्रात आणि मुंबईत असणार आहेत. अत्यंत महत्त्वाचा कालावधी आहे, कारण लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर Rahul Gandhi हे महाराष्ट्रात असतील आणि त्याचा इम्पॅक्ट महाराष्ट्रातल्या निवडणुकीवर निश्चितच होऊ शकेल. महाराष्ट्रातली काँग्रेसची जी अंतर्गत नाराजी आहे, ज्या पद्धतीनं मोठे नेते जे आहेत म्हणजे अशोक चव्हाण असतील, मिलिंद देवरा असतील, हे महाराष्ट्र काँग्रेसची साथ सोडून ज्यांनी भाजप आणि शिवसेनेच्या वाटेवर गेले होते, इतरही काही नेत्यांची नावं समोर येत आहेत. या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर एक विशेष इम्पॅक्ट महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीवर Rahul Gandhi या काळात महाराष्ट्रात असल्याचा पडण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे जसं आपण पाहिलं असेल तर काँग्रेसमधला महत्त्वाचा महाराष्ट्रातला चेहरा जो आहे तो कुठेतरी पुसत चाललेला आहे अशी टीका काँग्रेसवर केली जाते, महाराष्ट्रातल्या काँग्रेसवर केली जाते. महाराष्ट्र काँग्रेसमध्ये एकी नाही अशी टीका केली जाते. आणि तसाच दिल्लीतला एक महत्त्वाचा नेता जो सातत्यानं भाजपच्या रडारवर असतो, भाजप त्याच्यावर टीका करते, असे Rahul Gandhi हे महाराष्ट्रात असणार आहेत आणि त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं त्याच्यावर इम्पॅक्ट पडण्याची सुद्धा शक्यता आहे. Rahul Gandhi हे महाराष्ट्रात असतील आणि त्या दरम्यानच्या काळात किंवा त्याच्या आधी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भातली जी वेळापत्रक आहे ते जाहीर केलं जाईल, लोकसभा निवडणुका जाहीर केल्या जातील. आचारसंहिता असली तरी सुद्धा Rahul Gandhi यांचं महाराष्ट्रात असणं हा एक महत्त्वाचा मुद्दा होऊन जातो. आणि त्याचबरोबर प्रचार करण्यासाठीची जी तयारी आहे किंवा लोकसभा निवडणुकीसाठीचा जो प्रचार किंवा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठीचा जो एक महत्त्वाचा काळ आहे त्यावेळातच काँग्रेससाठी एक महत्त्वाचा आणि मोठा नेता हा महाराष्ट्रात असण्याला विशेष महत्त्व असल्याचं म्हटलं जात आहे. विशेष म्हणजे जर आपण पाहिलं असेल तर महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये अशा पद्धतीनं शिवाजी पार्कवर हा भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप याला सुद्धा एक विशेष महत्त्वाचं आहे, कारण काही वर्षांपूर्वी सोनिया गांधींनी सुद्धा या इथं सभा घेतली होती, त्याची बरीच चर्चा झाली होती. शिवसेनेकडनं कशा पद्धतीने याला विरोध होऊ शकतो अशी चर्चा रंगली होती. हे शिवसेना किंवा बाळासाहेब ठाकरे गाजवत असलेलं मैदान आहे असं म्हटलं गेलं होतं आणि आता मात्र परिस्थिती बदललेली आहे. ठाकरे आणि काँग्रेस म्हणजे ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा Sharad Pawar गट हे एकत्र आहेत. अशा पार्श्वभूमीवर इथं मुंबईमध्ये जेव्हा शिवाजी पार्कच्या मैदानावर सभा होईल राहुल गांधींची, राहुल गांधी इथे असतील, एक मोठा इम्पॅक्ट निर्माण केला जाऊ शकतो असं देखील म्हटलं जाते. अर्थात हे कशा पद्धतीने इनकॅश केलं जातं याच पार्श्वभूमीवर याच्या आधी नंतर काही काँग्रेसचे बडे नेते हे भाजप आपल्या गळ्याला लावणार का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. sanjay nirupam यांची नाराजी आणि त्यावरनं sanjay nirupam हे भाजपमध्ये जाऊ शकतील अशी चर्चा जोरदार रंगलेली आहे. याच कालावधीमध्ये या सगळ्या गोष्टी घडतील का आणि हे काँग्रेससाठी अनपेक्षित असणार नाही असं देखील राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. पण राहुल गांधींचा इम्पॅक्ट मात्र या काळामध्ये मोठा राहू शकतो, विशेषत्वानं महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीवर राहू शकतो असं म्हटलं जात आहे. त्याचं कारण म्हणजे देश पातळीवर काँग्रेस आणि भाजपचं जसा संघर्ष आहे तसा तो महाराष्ट्रात सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो आहे. महाराष्ट्रामध्ये भाजपच्या समोर Sharad Pawar गट आणि ठाकरे गट असला तरी पक्ष म्हणून काँग्रेस आहे आणि याच काँग्रेसचा प्रमुख नेता ज्याच्यावर बरोबर देशपातळीवर भाजप आव्हान देत असतं ते राहुल गांधी महाराष्ट्रात असतील आणि म्हणूनच लोकसभा निवडणुकीच्या साठीची रणशिंग महाराष्ट्रामध्ये फुंकण्यासाठी काँग्रेसच्या दृष्टीनं हा एक महत्त्वाचा मुद्दा सुद्धा राहणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे देशामध्ये CAA लागू करण्यात आल्याच्या संदर्भामध्ये. 2019 पासून या कायद्याच्या संदर्भातली चर्चा मोठ्या प्रमाणावर झाली होती. या कायद्याला विरोधही मोठ्या प्रमाणावर झाला होता. त्याची बरीचशी कारणं दिली जातात आहेत. प्रामुख्यानं कशा पद्धतीनं एका ठराविकच धर्मसमूहांना याच्यामधनं लाभ मिळणार आहे किंवा या गोष्टी विशिष्ट धर्मसमूहांचा उल्लेख करून करण्यात येणार आहेत म्हणून सुद्धा या कायद्यावर आक्षेप घेण्यात आला होता. या कायद्याच्या नुसार 31 डिसेंबर 2014 पूर्वी आणि त्या दिवशी भारतात आलेल्या बांगलादेश, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानातले जे गैरमुस्लिम स्थलांतरित आहेत त्यांना नागरिकत्व देण्यात येणार आहे. हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिश्चन या धर्मातल्या अल्पसंख्याकांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. पण मात्र मुस्लिम धर्मीय जे आहेत त्यांचा समावेश नाही. याच्यावरनं आक्षेप याआधी विरोधी बाकावरच्या पक्षांनी घेतला होता. त्यामुळेच लोकसभा निवडणुकीच्या अगदी तोंडावर अशा पद्धतीनं घेतलेला हा जो निर्णय आहे त्याच्यावरनं बरंच राजकारण घडू शकतं असं देखील म्हटलं जात आहे. लोकसभा निवडणूक जाहीर होण्याच्या अगदी आधीच अशा पद्धतीनं भाजपनं निर्णय घेतलेला आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की भाजपनं 2019च्या कालावधीमध्येच या कायद्याच्या संदर्भात उल्लेख केला होता. हा कायदा आपण आणणार असल्याचं म्हटलं होतं आणि 2024 मध्ये जेव्हा लोकसभा निवडणुकीला भाजप मोठ्या म्हणजे एक विशिष्ट उद्दिष्ट घेऊन सामोरं जात आहे. अशा परिस्थितीमध्ये हा कायदा भाजपनं आणण्याचा निर्णय घेतलेला आहे, भाजप केंद्र सरकारनं आणण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यामुळेच कुठेतरी विरोधकांच्या रडारवर सुद्धा हा मुद्दा राहू शकतो. विरोधक सुद्धा याच्यावरनं लोकसभा निवडणुकीचा मुद्दा हा देशभर करण्यावर भर देऊ शकतात असं म्हटलं जात आहे. घटनेचा हा जो कायदा आहे त्याच्या घटनेच्या 6व्या अनुसूचीमध्ये आसाममधल्या कार्बी आंगलॉंग, मेघालयामधला गारो हिल्स, मिझोराममधल्या चकमा जिल्हा आणि त्रिपुरातल्या आदिवासी बहुल भागांना वगळण्यात आलेला आहे. तसंच गेल्या 14 वर्षांपैकी किमान 5 वर्षाचं वास्तव्य असलेल्यांना भारतीय नागरिकत्व दिलं जाईल. आतापर्यंत सलग 11 वर्ष वास्तव्य असलेल्या स्थलांतरितांनाच नैसर्गिकरित्या नागरिकत्व मिळत होतं, पण मात्र आता 14 वर्षांपैकी किमान 5 वर्ष राहणार म्हणजे इथलं नागरिकत्व मिळवण्यासाठीची जी वर्ष आहेत ती कमी करण्यात आलेली आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कशा पद्धतीनं हा मुद्दा लोकसभा निवडणुकीच्या या संपूर्ण राजकारणामध्ये तापतो हे बघणं महत्त्वाचं आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या Mumbai Tak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येणार आहेत. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.